त्या चमच्याने मी असे एक चमचा मोजून घेतलेले आहेत असे तांदूळ. असे प्रथम तांदूळ भाजून घ्यायचे. तांदळाचा कलर न बदलता आपल्याला भाजून घ्यायचे. अजिबात कलर आपला लाल होऊ द्यायचा नाही. एवढे झाले की आपण लगेच हे तांदूळ काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता मी तांदूळ वाटीत काढून घेतलेले आहे. आता याला दहा पंधरा मिनटं आपण भिजू घालायचे. इथे बघू शकता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक दोन पाण्याने चांगले धु स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातली पावडर वगैरे निघून जाईल भाजून घेतल्यानंतर, किंवा भाजायच्या आधी धुतले तरी चालते. पण मी म्हणजे हे आपल्याला दळायला पण सोपं जातं आणि पटकन बारीक होतात तांदूळ खीर बनवण्यासाठी. इथं बघू शकता दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला दहा पंधरा मिनटं भिजू द्यायचे, नंतर आपण याला धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तीन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि काजू बदामची पेस्ट, विलायची पावडर असं सगळं साहित्य टाकून घ्यायचं. आपण हे दळलेल्या तांदळाचं पाणी थोडं टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी मी याच्यावर तांदळाच्या पेस्टमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे पटकन तांदूळ त्याच्यामध्ये मिक्स होतात गरम पाण्यामध्ये, म्हणून मी गरम पाणी करून याच्यामध्ये याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे दळलेल्या तांदळामध्ये. आता हे तांदूळ आपण टाकून घ्यायचे फोडणी. आता हे आपण फोडणी चांगली हलवून घ्यायची. अशा पद्धतीने खीर आपली छान तयार होते. दूध टाकून घेणार आहे, अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी, एक ग्लास पाणी. तर अशा पद्धतीने आपली छान खीर तयार होते. इथे बघू शकता आणि त्याला कलर पण छान येतो. आणि तुम्ही पूर्ण नुसते दुधाची करायची असेल तर दुधाचे पण करू शकता. आपण ही तांदळाची करतोय म्हणून त्याच्यात थोडं गरम पाणी पण टाकलेलं आहे. अशा पद्धतीची खीर पण खूप छान लागते आणि पूर्ण दुधाची पण छान लागते. तर मी आता दूध आणि पाणी दोन्ही दोन्ही टाकून घेतलेलं आहे. आता याला छान उकळी फुटू द्यायची आहे आणि याला शिजवून घ्यायची चांगली. आता याच्यातमध्ये एक उकळी आली की आपण त्याच्यात साखर टाकून घेणार आहोत. बघू शकता असे छान आपली खीर तयार होते. अशा पद्धतीची खीर तुम्ही पण नक्की करून बघा. माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चला याला पाच मिनटं आपण आता शिजवून घेणार आहोत, उकळी आणून घेणार आहोत. तर याला सतत असं ढवळत राहायचं आहे. एक चिमटीभर आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार साखर टाकून घ्यायची आहे.
इथे बघू शकता एक वाटी मी साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाक तर अशा पद्धतीने आपली छान खीर तयार झालेली आहे. इथे बघू शकता. अशा पद्धतीने रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.